उन्हाळा आला की लिंब महाग होतात, त्यामुळे नेहमीच लिंबू सरबत बनवणं परवडत नाही. म्हणून काय झालं, कैरीसुद्धा पोटाला तितकाच थंडावा देते. त्यामुळे कैरीपासून कैरीचे पन्हे कसे करायचे ते बघणार आहोत. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कैरीचे पन्हे. तर जो आपण पन्हे तयार करून ठेवतो तो आपण जवळपास 8 ते 10 दिवस काचेच्या भरणीत ठेवून फ्रीजमध्ये ठेवला तर तो टिकतो आणि अगदी 2 मिनिटात कैरीचे पन्हे तयार होतं. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तो बनता आहे. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात. कैरीचे पन्हे बनवण्यासाठी इथं मी 3 कैऱ्या घेतलेत. कैऱ्या हाताने चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, तिचं देठ कापून घ्यायचे कारण देठात चीक असतो. देठ काढून घेतल्यावर आता या कैऱ्या कुकरला शिजत घालायच्या. एक तांब्याभर पाणी घालून कैऱ्या ह्या मध्यम गॅसवर 1-2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊ. 3 शिट्ट्या काढल्या. कुकरची बघा संपूर्ण वाफ गेली. कुकरचं झाकण उघडून बघू. कैरी उघडल्यानंतर बघा कशी पिवळसर रंगाची होते आणि तिचं साल मनाने उकडलेत. हे साल आपण गरम असतानाच काढून घेऊयात, म्हणजे या कैऱ्या पटकन थंड होतील आणि लगेच आपण याचे पन्हे तयार करू शकतो. साधारण 15 मिनिटातच थोड्या कोमट झालेल्या आहेत. आता असा चम्मचने सालींचा गर काढून घ्यायचा. तर इथं मी सालीचा सगळा गर काढून घेतला. आता आपल्याला एकदम मऊसूत पन्हे तयार करायचे, त्यासाठी एका बाउलवर चाळणी ठेवले. त्यामध्ये हे शिजलेल्या कैऱ्या अशा घासून घ्यायच्या, म्हणजे बघा एकदम मऊसूत पन्हे तयार होते, अजिबात कुठल्या राहत नाहीत. तर बघा सगळ्या कैऱ्या मी गाळून घेतल्या. मऊसूत पन्हे तयार झाले आणि हे मी वाटीनं मोजून घेतले तर 1.5 कप भरले. 1.5 कप कैरीचे पन्ह्यासाठी समप्रमाणात म्हणजे 1.5 कप गूळ घेतला आणि हा गूळ मी किसूनच घेतला आहे. गूळ शक्यतो किसूनच वापरायचा, म्हणजे त्याचे खडे राहत नाहीत. आता यामध्ये घालूया वेलची पूड 1 टीस्पून. खरं तर ही मी साखरेसोबत वेलची वाटले त्यामुळे 1 टीस्पून वापरते. तुम्ही जर वेलची पूड वापरणार असाल तर पाव टीस्पून वेलची पूड घ्या. त्याचसोबत पाव टीस्पून काळी मिरी पूड, आणि चवीनुसार मीठ. तुमच्याकडे काळे मीठ असेल तर ते घेतले तरी चालेल. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही जर मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, पण याचा रंग आणि चव थोडी जरा बदलते. तर बघा, 2-3 मिनिट चांगलं मिक्स केलं तर आपलं हे कैरीचे पन्हे तयार झाले. याला आता 20 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे गूळ संपूर्ण हा विरघळला जाईल आणि लगेच आपण याचं सरबत बनवू. साधारण बघा 20 मिनिट झालेत, संपूर्ण जिन्नस चांगले एकजीव झालेत, गूळ व्यवस्थित विरघळला गेलाय, एकदम मऊसूत कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. हे तयार पन्हे आपण काचेच्या भरणीत भरून ठेवलं तर फ्रीजमध्ये 8 ते 15 दिवस आरामात टिकते. पाहुणे येणार असतील तर अगदी पटकन आपण थंडगार कैरीचे पन्हे मिनिटामध्ये तयार करू शकतो. पन्हे तयार करण्यासाठी ग्लासमध्ये 2 ते 3 चमचे किंवा आवडीप्रमाणे हे पन्हे घ्यायचं आणि थंडगार पाणी घालून अगदी छान असं एकजीव करायचं. यामध्ये तुम्ही हवे तसे फ्लेवर देऊ शकता, जसे की सब्जा भिजून घालू शकता, नाहीतर पुदिना घातला तरी चालतो. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण कैरीचे पन्हे कसे करायचे ते बघितले. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.